माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय रवी चव्हाण साहेब.
लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आज उमेदवारीचा आज शेवटचा दिवस आहे. महायुतीमध्येच बिघाडी झाल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. महायुतीचे भाजप हे स्वबळावर लढणार आहे. आपल्यासोबत संभाजी पाटील निलंगेकर आहेत, आमदार. भैया, काय सांगाल?
नाही, आमचे नेते माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय बावनकुळे साहेब आहेत, माननीय रवी चव्हाण साहेब. आम्हाला स्पष्ट सूचना होत्या आपल्याला महायुती म्हणून आणि त्यांच्या सूचना, त्यांचा आदेश घेऊन आम्ही प्रत्येक आमच्यासोबतच्या मित्रपक्षाच्या पर्यंत पोहोचलो. आम्ही वाट नाही पाहिली की त्यांनी आम्हाला यावं, भेटावं, बोलावं, पण मी व्यक्तिशः त्यांच्यापर्यंत अनेक बैठका त्या ठिकाणी झाल्या. पण काही मंडळी आहेत की जे मूळ राष्ट्रवादीचे नाही आहेत, अशा मंडळींनी त्याच्यामध्ये अडचण निर्माण केली. जे काँग्रेसमधून आलेले जे लोक आहेत यांनी त्या ठिकाणी अडचण निर्माण केली आणि त्याच्यामुळे युतीमध्ये ही अडचण निर्माण झाली. शिवसेनेसोबत आम्ही आमची लढाई आम्ही एकत्रित एक 2-4 जागा तिथं मैत्रीपूर्वक आहे आणि बाकीच्या ठिकाणी शिवसेना आमच्या सोबत राहणार आहे.
राष्ट्रवादीमध्ये कोण मिठाचा खड्डा काढला? काँग्रेसची बी टीम म्हणलं.
मग काँग्रेसची एक बी टीम आहे, ज्यांना या राजकीय याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ नाही, जे काँग्रेसच्या नेत्याला पाहिजे त्या पद्धतीने बोलणारे जे मंडळी त्यांनी ह्या याच्यामध्ये अडचण निर्माण केली.
प्रभाग क्रमांक 15, 16, 17 याहून हे युती तुटल्याचं बोललं जाते.
नाही, निश्चितपणे हे पूर्वीपासून अनेक निवडणुकीपासून आमदारकी असेल, लोकसभा असेल, महानगरपालिका असेल, इथं भारतीय जनता पार्टीचे सतत नगरसेवक येत होते आणि कुठंतरी इथं मागणी करून काँग्रेसला मदत होईल अशी भूमिका ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाच्या काही मंडळींनी घेतली, ही चुकीची भूमिका होती. मी विनंतीपूर्वक सांगत होतो असं करू नका, जिथं ज्याची ताकद आहे, जिथं ज्याचा कार्यकर्ता इलेक्टिव्ह मेरिटवर असेल त्याला आपण देऊ, व्यक्तीवर तुम्ही जाऊ नका, इलेक्टिव्ह मेरिटवर आपण निवडणुकीला जायला पाहिजे.
भाजप किती जागा लढवणार?
भाजप 70 जागा लढवणार.
बरं, पुन्हा एकदा निलंगा आणि देशमुख असं वाद तरंगणार?
नाही नाही, निलंगेकर देशमुख हा निलंग्यात वाद आहे. इथं आता आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही समोर जाणार आहे.
निलंगा नगरपालिकेच्या निकालानंतर आपण घोषणा केली की काय म्हणतात लातूरकर, कशा पद्धतीचा अजेंडा असणार?
नाही, आता आम्ही ज्यावेळेस काय म्हणतात लातूर, तर ह्याचा अर्थ की लातूरच्या मनात काय आहे, म्हणजे ट्रॅफिकचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, इतर असे अनेक प्रश्न आहेत, हे आम्ही त्यांच्याकडनं घेऊन आमचा निवडणुकीचा एजेंडा तयार करणार आहे.
तर हे होते आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितलेलं आहे की भाजप सोडणार आहे आणि लातूरकरांच्या संकल्पनेतूनच हा विकासाचा अजेंडा तयार करूनच आम्ही येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत, अशा पद्धतीचं विधान त्यांनी व्यक्त केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.